नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
badlapur येथील सहकारी गृहनिर्माण संस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीससाठी रविवार दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मोहन हायलँड सहकारी गृहनिर्माण संस्थेची निवडणूक आहे. ही निवडणूक तेथील असलेल्या विद्यमान कमिटीने आपला कार्यकाल पूर्ण केल्यानंतर सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था अंबरनाथ यांनी निवडणूक अधिकारी सत्यवान घाडगीगावकर यांना निवडणूक अधिकारी नेमून लावलेली आहे. सदर पॅनेलच्या हंगामी कमिटीने विकासकाकडून घाईघाईने लोकांचा विरोध असतानाही एकतर्फी व कोणत्याही संपूर्ण चौकशी व कॉम्प्लेक्स तपासणी करून न घेता ताबा घेतला. विकासकाकडून कॉर्पस फंडाची रक्कम ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत गुंतवणूक न करता पंजाब महाराष्ट्र बँकेत कोणाच्याही परवानगीविना गुंतवली. ही बँक बुडीत निघाल्यानंतर आर बी आयच्या यमग्लोमेशन योजनेनुसार सुमारे चार कोटी रुपयांचे इक्विटी शेअर्सच्या रूपात दहा वर्षापर्यंत काढता न येणारे शेअर्स मिळाले. त्यामुळे क्लब हाऊस जो कॉर्पस फंडाच्या व्याजावर चालवणे नियमानुसार असताना मेंटेनन्सच्या पैशातून नवीन निवडून आलेल्या कमिटीला चालवणे भाग पडले होते. त्यामुळे पाणी बिलासाठी लागणारे पैसे पाणी रिकूपच्या नावाखाली पाच वर्षात दोनदा रहिवाशांकडून कमिटीने काढले व मेंटेनन्समध्ये सुद्धा वाढ केली. परिणामी कोविडच्या कालापासून जवळजवळ शंभर मेंबर्स डिफॉल्ट झाले. अंदाजे सहा ते सात वर्षाच्या कमिटीचा जो व्यवहार आहे तो जमा खर्च रहिवाशांपर्यंत योग्य रीतीने मिळाला नाही. तसेच वाढीव आलेला मेंटेनन्स कुठे खर्च केला जातो हे तेथील रहिवाशांना कमिटीकडून दर महिन्याला हिशोब दिला जात नसल्याचे कळत नव्हते. मोहन हायलँड येथे एकूण चौदा बिल्डिंग्स आहेत, पाचशे पंचावन्न फ्लॅटधारक आहेत व सोळा गाळे आहेत. त्या सर्वांना न्याय देण्यासाठी व सोसायटीचे कामकाज सुरळीत चालण्यासाठी सोसायटीने नवीन कमिटीसाठी संघटित प्रतिनिधी मोहन हायलँड सहकार पॅनेलतर्फे उभे केले आहे. मनीषा ओक, विद्या मोरे, अनिता पाटील, सारिका बिराडे, सीमा सातपुते, प्रवीण गांगुर्डे, संदीप चव्हाण, अभिषेक मंगलम, मंदार पाडगावकर, मुलराम परमार, नाशिर शेख, जावेद शेख, धीरज सिंग, अजित कांबळे, मनोहर महाजन, बलराम असाटी, चंद्रकांत वाघमोडे हे सतरा जण सोसायटीच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. यांची निशाणी स्टेथोस्कोप ही आहे. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे.
आता आमचं सुरुवात म्हणजे तुम्हाला पत्रकारांना का बोलवावं?
तर आम्ही सुरुवातीलापासून त्यांना अर्ज करतो आहे की आम्हाला आय आणि जे रजिस्टरची कॉपी द्या, ज्याच्यामध्ये सर्व रहिवासी जे इथे राहत नाहीत त्यांचे पत्ते वगैरे असतात आणि त्यांना आम्ही कळवू की इथे इलेक्शन आहे, तुम्ही इलेक्शनला हजर व्हा. आजपर्यंत आमचा असा अनुभव आला की पाचशे छप्पन सोसा सभासद असलेल्या सोसायटीमध्ये केवळ साठ ते सत्तर लोकच मिटिंगला येतात आणि त्याच्यामधून विद्यमान कमिटीचे जे काही तीस चाळीस लोकं आहेत ते सगळं निर्णय घेतात, बाकीच्यांना बोलू दिलं जात नाही बिलकुल. आणि त्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवलं की तुमच्या माध्यमातून तरी कमीत कमी त्यांना कळेल, सगळीकडे व्हायरल झाले की आपल्या सोसायटीचं तेवीस तारखेला इलेक्शन आहे ह्या येत्या रविवारी आणि त्यावेळेला सकाळी आठपासून चार वाजेपर्यंत येऊन तुम्ही मतदान करायचं आहे. आज इतके साडेसहा वर्षापासून जवळ दोन हजार सतरापासून आम्ही हाल सोसतो आहे इतके की सुरुवातीला ॲडॉक कमिटीने बिल्डरला जे आम्ही पैसे दिले होते की एक शंभर रुपये स्क्वेअर फूट मागे कॉर्पस फंडाचे पैसे दिले होते, ते कॉर्पस फंडाचे पैसे आम्हाला कोणालाही न विचारता ॲडॉक कमिटीच्या चेअरमनने पी एम सी बँकेत टाकले. ॲक्च्युली ते टाकणं गरजेचं होतं, डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक ठाणेमध्ये टाकणं गरजेचं होतं, पण ते कोणालाही न विचारता टाकले. ती बँक बुडाली, आमचे पावणे तीन कोटी रुपये तिथे बुडाले गेले. नंतर एक कोटी बारा लाख रुपये ॲडव्हान्स पेमेंट म्हणून बिल्डरने भरलेत पाण्याचे एम I D सीला, असं सांगून ते एक कोटी बारा लाख रुपये त्यांना द्यायला लावले. आणि नंतर सांगितले की ॲडव्हान्स बिल आपलं पाण्याचं गेले. मी तर भारतात कुठेही बघितलं नाही की ॲडव्हान्स कोणी एवढं पाण्याचं बिल पैसे भरेल. आपण बिल कधी भरतो? बिल आल्यानंतर जाऊन भरतो, पण हेही पैसे भरले गेले. अशा तऱ्हेने आमचा जवळजवळ कॉर्पस फंड रिकामा झाला. आणि ही बँक बुडाल्यामुळे त्याच्यावर मिळणाऱ्या व्याजावर जो क्लब हाऊस चालणार होता तो व्याजावरचा क्लब हाऊस न चालता आमच्या मेंटेनन्समधून त्यांनी जो हाय मेंटेनन्स केला त्यांनी त्या मेंटेनन्सच्या पैशातून क्लब हाऊस चालवला आणि लोकांना सांगितलं की पाण्याचं बिल भरायला पैसे नाही. ॲक्च्युली मेंटेनन्समध्येच पाण्याचं बिल येतं. जर
एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं, त्यांनी फसवणूक केली रहिवाशांची, पाण्याची.
हो, रहिवाशांची फसवणूक करतात सतत.
मग आता यापुढे तुम्ही कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींसाठी लढा देणार?
आम्ही ह्या सर्व गोष्टीवरती प्रत्येक ठिकाणी आमच्या केसेस कोर्टात चालू आहेत, सहाय्यक निबंधक, सहनिबंधक सगळीकडे चालू आहे. आमचा जो
सर, आता या निवडणुकीमध्ये तुमचा हेतू काय?
आमचा हेतू हा आहे की आज एकोणऐंशी ते ऐंशी लोक मेंटेनन्स डिफॉल्टर आहेत, म्हणजे कोविडच्या काळापासून त्यांना कुठलीही रिलीफ मिळालेली नाही, त्यांच्याशी बोललं गेलेलं नाही, संवाद साधला गेलेला नाही. की तेही आमचेच सहकाराचा अर्थ काय होतो की गरिबातल्या गरिबाला पण बरोबर घेऊन चालणं, तर हा सहकारचा मूळ अर्थ बाजूला राहतो. हां, आणि जे काही मुद्दे आम्ही दिलेले आहेत, जसं कमी देखभाल शुल्क करू, नंतर निधीचा वापर आहे त्याच्यामध्ये पारदर्शकता करू, दर महिन्याचा आम्ही हिशेब लावू की किती मेंटेनन्स जमा झाला, काय काय खर्च झालं. आता इथं तर इतक्या प्रकारे भरलेलं जे काही पाणी शुल्क आहे पंधरा हजार सगळ्यांकडून मागून घेतलं आता एस जी एममध्ये, ते आम्ही परत करण्याचा प्रयत्न करू की आवश्यक खर्च आहे तोच खर्च करू. आज त्यांनी एक फ्लॅट विकत घेतला ऑफिससाठी, ऑफिस असताना तो फ्लॅटचा हॉल तोडला आणि पार्किंगसाठी पाठीमागे दिलं की जी जागा आज कोर्टाच्या मध्ये बिल्डर विरुद्ध कंझ्युमर कोर्टामध्ये आमच्या केसेस चालू आहेत, लिटिगेशनमध्ये आहेत आणि ज्यासाठी हे तोडली गेली आमची गार्डन की हा रस्ता जो होता तो अग्निशमन दलाची झाली गाड्या आपत्कालीन परिस्थितीत जाण्या येण्यासाठी होता. तर तिथे जर तुम्ही पार्किंग करण्याचं सगळ्यांना सांगता लोकांना आणि भेदभाव करतात, भेदभाव हा त्यांचा सगळा की प्रत्येकाला रूल डिवाईड आणि रूल हा त्यांचा सगळ्यात मोठा हे आहे.
हां.
आणि तेच केलं त्यांनी तळमजला विरुद्ध वरचे मजले, नंतर भाडेकरू, आता जी भाडेकरूंची मुलं आहेत आणि जी यांची मालकांची मुलं आहेत ही काही वेगळी नाहीत ना, पण भाडेकरूंच्या मुलांना मुलांना क्लब हाऊसमध्ये जाऊन द्यायचं नाही.
सर, सोसायटीमध्ये आता जे रहिवासी आहेत, काय आवाहन असणार आहे अगदी थोडक्यात?
हां, त्यांना आव्हान हेच आहे की तुम्ही मोठ्या संख्येने येऊन मतदान करा आणि तुम्ही तुमच्या हक्काला बघा. आम्ही दर महिन्याला जे काही मीटिंग होईल मासिक मीटिंग, त्याच्यामध्ये पण प्रत्येक बिल्डिंगमध्ये दोन दोन तीन प्रतिनिधी घेऊन जितकी जास्तीत जास्त पारदर्शकता ठेवता येईल तेवढी ठेवू. आणि सगळे जे निविदा मागवले आजपर्यंत त्या एकही निविदा कोणाच्याही मान्यतेशिवाय मागितलं नाही आणि त्याच्यावरती सर्व गोष्टीने चालू आहेत केसेस, आणखीही होतील.
मीटिंगचं मीटिंगचा वार आणि टायमिंग.
थांबा, दुसऱ्यांना घेऊ, दुसऱ्यांना घेऊ प्रश्न, दुसऱ्यांना घेऊ प्रश्न, दुसऱ्यांना पण बोलायचं.
हां,
तुम्ही ना सोसायटीचं मतदान आहे, काय नेमकं आवाहन कराल मतदारांना?
हां. हो. तेवीस दोन तेवीस ता तेवीस दिनांक तेवीस दोन पंचवीस रोजी आमच्या सोसायटीचं मतदान आहे. तर मी लोकांना एवढंच आवाहन करेल की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता काही काय काय वाद वाद लावले जातात, एकमेकात वाद पेटवले जातात, तर कुठले प्रत्यक्षात येऊन स समोर भेटा आणि जे वाद आहे ते वाद खरंच वाद आहे का केवळ आपल्या फायद्यासाठी आहे, तर आपण तसं न करता आपण सगळे एकत्र येऊन आणि जे कमी आपल्या सोसायटीचे जे प्रॉब्लेम आहे ते सर्वानुमते सॉल्व.
नाही, तुम्ही हे खूप महत्त्वाचा मुद्दा काढला की मोहन हायलँड आणि badlapur पोलीस स्टेशन पूर्व इतक्या तक्रारी, इतक्या गोष्टी झालेल्या आहेत की विचारता सोय नाही. आता गेल्या महिन्यातच तक्रार त्या मुलाला मारल्याबद्दलची झाली होती, ती असुरक्षिततेबाबत झाली होती. यानंतर यांनीच दोन हजार बावीस रोजी आपल्या पत्रकार श्रद्धा ठोंबरे यांनी जे काही आपले अध्यक्ष विद्यमान कमिटी जे आहेत त्यांच्यावरती ज्या काही कलमं लावली गेलेली आहेत त्यांच्यावर आजही कोर्टात केस चालू आहे. आणि माझं तर आव्हान आहे की इतर जे काही त्यांच्याबरोबर उभे राहणारे पदाधिकारी आहेत त्यांनी विचार करावा की अशा अध्यक्षाबरोबर आपण उपस्थित उभं राहावं का इलेक्शनला, आणि ज्यांनी ह्या चुकीच्या पद्धतीने वापर केला आपल्या पदाचा, त्यामुळं त्यांनी हा विचार करावा, सगळ्यांनी समजावं की अशा तऱ्हेचं वातावरण नको. आणखी एक का ज्याच्याकडे सी सी टी व्ही आहेत त्यांच्याकडेच हे गुन्हे झालेत. दुसऱ्या पण एक जे न नलावडे म्हणून उभे आहेत त्यांच्याकडून पण असंच झालेलं गेलं. फक्त साधी गोष्ट झाली की त्यांच्या गाडीला स्क्रॅच आला, त्याच्यावरून एवढी भांडणं गेली की आज एक तिथला एक मुलगा आहे तरुण होतकरू, त्याच्यावरती अशी कलमं लावली की आणि कोर्टात केसेस चालू आहेत की त्यांना तीन तीन वर्षाची सजा लागून त्यांचं करिअर बरबाद होऊ शकतं. तर अशा गोष्टी होऊ नयेत. आम्ही ए ए आरपासून सगळीकडे तक्रारी केलेल्या आहेत, तरी विचार करताना बाकीच्यांनी मतदारांनी मी विचार करावा की अशी माणसं जर पुन्हा आली तर अशा गोष्टी किती थरापर्यंत वाढतील आणि सुरक्षितता आपली नाहीशी होईल. ह्या गोष्टीसाठी यांना आता सहा वर्ष त्यांना पाच वर्ष राज्य केलं त्यांनी, म्हणून चुकतं, दीड वर्ष आधीही केलं आणि आता त्यांची मुदत संपली होती ऑगस्टला, पण ऑगस्टला निवडणुका न घेता त्यांनी एवढा पळवाटा काढल्या, आणखी पुन्हा सहा महिने भोगले. त्याच्यामध्ये ते तीन ते चार वेळा सस्पेंड झाले, पुन्हा आले, सस्पेंड झाले, ह्या प्रकार सतत चालू आहे. आजही हायकोर्टाची त्यांना ऑर्डर आली की त्यांचं सस्पेन्शन कायम ठेवलं. मुख्यमंत्री त्यांनी मंत्र्याकडून सस्पेन्शन मागे घेतलं होतं, पण पुन्हा आता हायकोर्टमध्ये त्यांच्यावरती केस झाली आणि त्याच्यामधून पण त्यांना मागे घेतलं. पण ए आर आणि यांनी त्याच्यावरती लक्ष दिलं नाही. त्यांना ऑर्डर चार तारखेची ऑर्डर हायकोर्टाची आहे, तर कंटेम ऑफ कोर्टचे पण आम्ही टाकलेली आहे केस आणि त्याचा भोग इलेक्शन अधिकारी म्हणजे त्यांचा जो काही शिक्षा होईल ती इलेक्शन अधिकारी आणि ए आरना पण त्याचा त्रास सहन करावा लागेल, कारण त्यांनी हायकोर्टाच्या ऑर्डरचा कंटेम केलं.
सोलार पाहिला नाही, सोलारचं पाणी पाहिलेलं नाही आणि हे सगळं ह्यांना एकट्याला माहिती आहे. हे अतिशय हुशार आहे आणि आम्ही अगदी गाढव आहोत. त्यांची प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याची पद्धत आहे ती ही अशीच आहे. प्रत्येक ह्याला पद्धत अशीच आहे. हा माझा मुद्दा आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही जेव्हा घरं विकत घेतली बिल्डरकडनं, त्यावेळेला बिल्डरनी आमच्याकडनं क्लब हाऊसचे पैसे वेगळे घेतले, प्रत्येकाकडनं पाचशे छप्पन लोकांकडनं घेतले. आणि त्यांनी आम्हाला काय सांगितलं की हे जे पैसे हे आम्ही फिक्समध्ये ठेवणार आणि ह्याच्या व्याजामध्ये क्लब हाऊस चालणार, तर क्लब हाऊसला तुम्हाला वेगळे पैसे द्यायची अजिबात गरज नाही आहे. आणि आम्हाला ते मान्य झालं, पटलं, म्हणून आम्ही.